राज्याचे वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला. यात शेतकऱ्यांचे नाव घेऊन सेवाग्राम शक्तीपीठ महामार्गाची घोषणा करण्यात आली. याचा फायदा व्यापारी वर्गाला होईल, शेतकऱ्यांना काहीच फायदा होणार नाही, अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते शैलेश अग्रवाल यांनी दिली.
आजच्या या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात 2-3 ठिकाणी शेतकऱ्यांचं नाव वापरल्यासारखं वाटलं, मात्र या ठिकाणी नाव गरीब शेतकऱ्याचं आणि चंगळ मात्र इतरांचीच अशा प्रकारचा हा बजेट आहे. या बजेटमध्ये सर्वप्रथम त्यांनी शेतकऱ्यांचं नाव वापरलं समृद्धी महामार्ग ते शक्तिपीठ महामार्गासाठी, तर जवळपास 64,755 कोटी रुपयाचा यांनी हा समृद्धी महामार्ग बांधला आणि 86,000 कोटीचा काहीतरी आताच या ठिकाणी शक्तिपीठ महामार्ग होणार आहे. आणि या महामार्गाला लागून कोल्ड स्टोरेज, ग्रेडिंग, पॅकिंग, निर्यात हाताळणी केंद्राच्या प्रमुख सुविधा शेतकऱ्यांसाठी पुरवण्यात येईल असं सांगितलं आहे. मात्र या ठिकाणी मी सांगतो की याचा निश्चितच सगळा फायदा जो होणार आहे तो फक्त उद्योजकांना होणार आहे, व्यापाऱ्यांना होणार आहे. या ठिकाणी शेतीमाल हमीभाव खरेदी केंद्र जे शासनाने सुरू केले ते बारदाने अभावी आणि गोडाऊनच्या नियोजनाअभावी बंद पडले. या ठिकाणी अद्याप तुरीचे खरेदी केंद्र सुरू झाले नाही, चण्याचे खरेदी केंद्र सुरू झाले नाही आणि माझा स्वतःचा सोयाबीन नाव नोंदवलं, नाव नोंदवायसाठी तुम्ही कागद काढायला लावता, रांगेत उभं राहायला लावता आणि त्याच्यानंतर नोंदणी केली तर म्हणे ती पोर्टलवर जायची राहिली आणि आमचं खरेदी केंद्र बंद झालं म्हणून तुमचा माल घेऊ शकत नाही. अशा प्रकारच्या यांच्या हमीभाव खरेदी केंद्रात माल घेण्याची परिस्थिती आहे आणि या ठिकाणी मोठमोठ्या गप्पा सोडण्यात येत आहे. आणि शक्तिपीठ महामार्गाचा आणि समृद्धी महामार्गाचा साहेब आम्हाला काहीच लाभ होणार नाही. अजित पवारांना एवढंच सांगणं आहे की खरोखर जर तुम्हाला शेतकऱ्यांसाठी खर्च करायचा आहे तर तो समृद्धी आणि शक्तिपीठावर न करता थेट आमच्या पानन रस्त्यांसाठी शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करून त्यांना 3 पट मोबदला देऊन आमच्या शेतापर्यंत त्याचे रस्ते आदित करा. 3 फूट इकडच्या शेतकऱ्याची, 3 फूट तिकडच्या शेतकऱ्याची जमीन तुम्ही मागता. अल्पभूधारक शेतकरी झाला आहे आणि त्याच्यासाठी शेतकऱ्यांच्या रस्त्यासाठी भांडणं सुरू आहे. आणि जोपर्यंत आमचा शेताचा माल सोयीस्कररित्या सोपस्कररित्या आम्ही शेतातून बाहेर नाही काढू शकणार तर आम्ही तो तुमच्या शक्तिपीठावर आणि समृद्धीवर न्यायचा कुठून? तर समृद्धी आणि शक्तिपीठ खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची व्हायला पाहिजे. या ठिकाणी दुसरं तुम्ही नानाजी देशमुख एक जी कृषी संजीवनी योजना आहे त्याच्यात सांगितलं की 2025-26 मध्ये त्या योजनेअंतर्गत तुम्ही शेतकऱ्यांसाठी 351 कोटी 21 जिल्ह्यांमध्ये तुम्ही जवळपास 351 कोटी रुपये मितव्यय प्रस्तावित आहे 2025-26 मध्ये. आणि त्याच्यात तुम्ही धोरणं काय राबवले? कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता व अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराचे धोरण आखण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी पीक नियोजनाचा सल्ला देणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढविणे, दर्जेदार शेतमालाचे उत्पादन करणे, शेतमालाला हक्काची व शाश्वत बाजारपेठ मिळवून देणे यासाठी शासकीय निमशासकीय. अहो साहेब, शेतमालाला हक्काची बाजारपेठ आधीच आहे.
हमीभाव तुम्ही व्यवस्थित ठरवत नाही आणि जो तुटपुंजा हमीभाव ठरवला त्याच्यातही माल विकत घेण्याचे तुम्ही फक्त बॅनर लावता, बोर्ड लावता. हमीभाव केंद्र सुरू केले म्हणून तुमचे सगळे आमदार खासदार गुच्छे घेऊन स्वागताचा कार्यक्रम घेतात आणि कार्यक्रम सरला का हमीभाव केंद्रही सरला, अशी परिस्थिती आहे. तुम्ही कोणतीच शाश्वत बाजारपेठ आम्हाला देणार नाही आहे आणि याच्यात तुम्ही या योजनेतच सांगितलं आहे की आम्हाला तुम्ही फक्त सल्ले देणार आहे आणि आम्हाला सल्ला देण्यासाठी जो सल्लागार आहे त्याला मोठी रक्कम मिळणार आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या नावावर तरतुदी केल्या, माझं या शासनाला एवढंच म्हणणं आहे की मोठमोठे नावं आणि मोठमोठ्या गोष्टींना आणि गप्पा हाकण्याऐवजी तो सगळा पैसा शेतकऱ्यांच्या थेट खात्यात टाका. आम्हाला युरिया, सुफला, आम्हाला लागणारी शेती निविष्ठा आणि शेतीसाठी लागणारे बी बियाणे, खतं, औषधी मोफत द्या आणि कसं बसं आम्हाला जगू द्या. फक्त मोठे मोठे लेबल लावू नका.